कमेंटमध्ये एकाने प्रश्न विचारला होता की महाराष्ट्र सुरक्षा बल या जवानांना पोलीस स्टेशनमध्ये का ड्युटी देण्यात आली किंवा काय ड्युटी दिली? त्याचं उत्तर बघा, कायदेशीर आणि प्रशासकीय व्यवहारिक अशा तीन कारणं आपण जर समजून घेतली तर पोलिसांवरील कामाचा भार कमी करण्यासाठी देखील महाराष्ट्रातील पोलीस विभागावर मोठ्या प्रमाणात जबाबदाऱ्या असतात. कायदा सुव्यवस्था राखणे, गुन्हे तपास करणे, वाहतूक नियंत्रण, निवडणुका, मोर्चे आणि VIP सुरक्षा अशा अनेक कामात पोलीस गुंतलेले असतात. त्यामुळे पोलीस स्टेशन पातळीवर चौकी, प्रवेशद्वार, कैदी सुरक्षा, कागदपत्र सुरक्षा आणि इतर सहाय्यक कामांसाठी पोलिसांना मदत म्हणून MSF जवानांची नेमणूक केलेली आहे. सुरक्षा व्यवस्थेचे पूरक बळ जर आपण पाहिलं तर MSF Maharashtra Security Force Act 2010 अंतर्गत तयार केलेले अधिकृत सरकारी सुरक्षा दल आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. या दलाचं उद्दिष्ट म्हणजे सरकारी व सार्वजनिक कार्यालयांना सुरक्षा पुरवणे. पोलीस स्टेशन हे देखील शासकीय कार्यालय असल्याने तेथे प्रवेश नियंत्रण असेल, सुरक्षा तपासणी असेल, वाहन तपासणी असेल आणि बंदोबस्त यासाठी MSFला तैनात करण्यात येतं. त्यामुळे पोलीस दलाला अंतर्गत तपास आणि इतर कर्तव्यावर अधिक लक्ष केंद्रित करता येतं, हे लक्षात घ्यायचं आहे. त्याचप्रकारे कमी खर्चात सरकारला प्रशिक्षित आणि सुरक्षा कर्मचारी उपलब्ध होतात. MSF जवान हे सरकारकडून प्रशिक्षित असतात, पण त्यांचा दर्जा पोलिसांपेक्षा वेगळा असतो. त्यामुळे ते नियमित पोलीस दलाचा भाग नसतात, पण पोलिसांप्रमाणे शिस्त आणि सुरक्षा प्रशिक्षित घेतलेले ते लोक असतात. त्यामुळे सरकारला कमी खर्चात प्रशिक्षित सुरक्षा रक्षक पोलीस स्टेशनला उपलब्ध करून देता येतात. त्याचप्रकारे महत्त्वाच्या ठिकाणी सुरक्षा वाढवण्यासाठी देखील काही पोलीस स्टेशन किंवा ठिकाणे संवेदनशील असतात. उदाहरण असेल गुन्हेगारी क्षेत्रात स्टेशन, जे काही VIP क्षेत्र असेल, कोर्टाजवळील पोलीस ठाणं असेल, तिथे MSF जवानांना गेट सिक्युरिटी असेल, वॉच टॉवर असेल, शस्त्रागार सुरक्षा असेल, कैद्यांवर नजर ठेवण्यासाठी देखील नेमलं जातं. त्याचप्रकारे कायदेशीर व प्रशासकीय अधिकार, जे काही महाराष्ट्र सुरक्षा बल अधिनियम 2010 नुसार MSFला शासकीय कार्यालयांच्या सुरक्षेसाठी नेमण्याचा अधिकार राज्य सरकारकडे आहे. त्यामुळे गृह विभाग किंवा पोलीस महासंचालक यांच्या आदेशानुसार त्यांची तैनाती ही पोलीस स्टेशनला केली जाते. जर आपण सोपत पाहिलं तर महाराष्ट्र सुरक्षा बलाला पोलीस स्टेशनमध्ये ड्युटी देण्यामागचा हेतू म्हणजे पोलीस दलाला सहाय्य करणे आणि स्टेशन परिसरात सुरक्षित वातावरण राखणे. समजलं? MSF जवानांना पोलीस स्टेशनला का ड्युटी देण्यात आली ह्याचं उत्तर ज्या मुलाने कमेंट केली होती त्याला हे उत्तर आहे. तुमच्या मनामध्ये MSFबद्दल, गार्डबोर्ड सिक्युरिटी, होमगार्डबद्दल किंवा इतर काही कायद्याबद्दल तुम्हाला काही प्रश्न हवे असतील, त्याचे उत्तर हवे असतील तर प्रश्न कमेंटमध्ये सांगा, उत्तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये देईल. मनापासून हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद. आपला अधिकार चॅनल नक्की फॉलो करा. जय हिंद.